महिला बुद्धिबळ वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत महाराष्ट्राच्या दिव्या देशमुखने विजय मिळवला आहे. तिने उच्च मानांकन असलेल्या कोनेरू हम्पीचा पराभव करत हे प्रतिष्ठेचे विजेतेपद आपल्या नावे केले आहे. असे विजेतेपद पटकावणारी ती पहिलीच भारतीय महिला ठरली आहे. जॉर्जिया देशातील बटुमी शहरात या स्पर्धा पार पडल्या. नागपूरच्या दिव्याने या ऐतिहासिक विजयासोबत ग्रँडमास्टरचा मानही मिळवला आहे. विशेष म्हणजे दिव्या आधीच कॅन्डिडेट्स टुर्नामेंटसाठी पात्र ठरली आहे. सामन्याच्या मुख्य फेऱ्यांमध्ये दोन्ही खेळाडूंमध्ये रोमांचक सामना पाहायला मिळाला. दिव्याने कोणतीही चूक न करता हम्पीला ड्रॉवर रोखले आणि सामना टायब्रेकरपर्यंत नेला. टायब्रेकरमध्ये काळ्या मोहरावर खेळताना दिव्याने अत्यंत हुशारीने आणि आत्मविश्वासाने खेळ करत निर्णायक विजय मिळवला. दिव्याला विजेतेपदाबरोबरच सुमारे 42 लाख रुपयांचे पारितोषिक मिळाले आहे. भारत आता बुद्धिबळ दुनियेत नवी दिशा घेत असून दिव्या देशमुख या प्रवासातील आघाडीची खेळाडू ठरली आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.